जय Maharashtra. आई अंबाबाईला दंडवत. छत्रपती शिवाजी महाराज, महाराणी ताराराणी, छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना मानाचा मुजरा. मौनी महाराजांनाही वंदन. राधानगरी राजर्षी शाहू महाराजांच्या कार्यकर्तृत्वाचं स्मरण करायला लावणारी भूमी आहे. या भूमीत प्रकाश सारखा आमदार राबतोय, जनसामान्यांच्या आशा आकांक्षांना पाठबळ देतोय. या परिसरात विकासाचा प्रकाश आणणारा, परिसर उजळून टाकणारा प्रकाश आबिटकर आपल्याकडे आहे. राजर्षी शाहूंनी राधानगरी धरणाच्या माध्यमातून परिवर्तनाचा पाया घातला. त्यांनी सामाजिक न्यायाचं राज्य आणलं. त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा सन्मान करणं, त्यांना आदरांजली वाहणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यासाठीच आमच्या सरकारनं अनेक निर्णय घेतले. मी परवाच राधानगरी धामणी धरणाच्या घळ भरणीसाठी येऊन गेलो. त्यावेळी रस्त्यांच्या अनेक कामांचा शुभारंभ केला. तहसील कार्यालयाचा नूतनीकरणाचं भूमिपूजन केलं. भुदरगड आजरा प्रांत कार्यालय लोकांच्या सेवेत दाखल केलं. पोलीस ठाणे प्रेरणास्थळाच्या कामाचा शुभारंभ केला. शरद सूतगिरणी आणि आबिटकर नॉलेज सिटी या प्रकल्पांचाही शुभारंभ केला. या सगळ्या कामात प्रकाश आबिटकर यांच्या विकासाची दृष्टी मला दिसली. प्रकाश मनमिळाऊ, माणसं जोडणारा माणूस आहे. तुमच्या अडीअडचणीत सुखदुःखात धावून येणारा हक्काचा माणूस आहे. आता प्रकाश सारखा आमदार तिसऱ्यांदा विधानसभेत पाठवण्याची राधानगरी मतदारसंघासाठी ही संधी चालून आली आहे. येत्या वीस तारखेला आपण प्रकाश आबिटकर यांच्या नावासमोरील धनुष्यबाण चिन्हाचं बटन दाबून त्यांना प्रचंड अशा मताधिक्याने विजयी करावं असं आवाहन वजा विनंती करतो. जय हिंद, जय Maharashtra.